Rahaupdatenews.
पसायदान आधार आश्रम एक आपुलकीची भेट. आज सत्तावीस जुलै रोजी पुन्हा एकदा पसायदान आधार आश्रमात जाण्याचा योग आला आणि मन समाधानाने भरून गेलं. सरस्वती हॉस्पिटलच्या डॉक्टर सौ सुनीता शिरीष पवार यांना प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आलं होतं, कारण आश्रमाचं स्थलांतर आणि शुभारंभ होता. राकेश जोशी आणि कविता जोशी यांनी रस्त्यावरच्या निराधार बेवारस मनोरुग्णांना आधार देऊन त्यांच्यावर उपचार करून आणि त्यांचं पुनर्वसन करून जे महान कार्य हाती घेतलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या एक हात मदतीचा ध्यास जनसेवेचा या घोषवाक्याप्रमाणेच त्यांचं कार्य अविरतपणे सुरू आहे. यापूर्वीही आम्ही या आश्रमाला सदिच्छा भेट दिली होती आणि आजही तीच आपुलकी घेऊन आम्ही तिथे पोहोचलो. या भेटीत डॉक्टर सौ सुनीता पवार, डॉक्टर सौ नयना चव्हाण, सौ विद्या चित्ते आणि सौ कल्पना महाजन यांनी आश्रमासाठी सदिच्छा देणगी दिली. आश्रमातील रहिवाशांना भेटून खूप छान वाटलं. त्यांना केवळ औषध उपचारच नव्हे तर खरं प्रेम, आपुलकी आणि दोन वेळचं पोटभर जेवण मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला तो पाहून मनाला खूप समाधान मिळालं. त्यांच्या डोळ्यांतील चमक आणि समाधानी हास्य हेच या कार्याचं खरं यश आहे. या भेटीदरम्यान आम्ही आश्रमाच्या परिसरात वृक्षारोपणही केलं. निसर्गाची सेवा आणि मानव सेवा यांचा हा संगम खरोखरच प्रेरणादायी होता. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपणही आपापल्या परीने या उदात्त कार्यात थोडीफार मदत नक्कीच करू शकतो. आपल्या मदतीचा एक हात आणि थोडी आपुलकी मिळाली तर ते सन्मानाने जीवन जगू शकतील. आपण सर्वजण मिळून ठरवलं तर असे अनेक जीव नव्याने उभे राहू शकतात. चला, आपणही या जनसेवेच्या ध्यासात आपला छोटासा वाटा उचलूया आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करूया, असे डॉक्टर सौ सुनीता पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. देवास बहुउद्देशीय संस्था यांना सढळ हाताने मदत करू यात त्यांचा मोबाईल क्रमांक eight two zero eight seven nine nine two seven five व seven three five zero one six three zero five zero वर संपर्क करावे. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.